पारंपरिक दागिना म्हटलं तर सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
आपला बकुळी हार आहे. बकुळी हारामध्ये थोडासा मोहनमाळेचा अजून एक प्रकार आहे, पेंडंट. हा आपला पारंपरिक चकला हार आहे. हा ट्रेडिशनलच आहे. जसा वज्रटीक आहे.
आवळा
वज्रटीक तर बेलाची जी पानं असतात त्या पानांप्रमाणे सुरेख असा दिसतो.
डिझाईन आहे.
लेअरचाच आहे.
हा.
तर ती कोयरी हारासारखा नेकलेस आहे तो.
मी तुमची मुंबईची चेडवा. आज मी आहे प्रभादेवीमध्ये असलेल्या Puna Gadgil and Sons Private Limited ह्या छान अशा दालांमध्ये. तर इथे आपण खास आहे ना व्हिडिओ करतोय. तर व्हिडिओ करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते, बऱ्याच आपण छान छान पारंपरिक दागिन्यांचा व्हिडिओ करणार आहे. तर जास्त टाइम नाही घेत, आता आपण डायरेक्ट आहे ना काउंटर जवळ जाऊया. चला तर मग तिकडे जाऊया. पूर्ण पत्ता मी व्हिडिओच्या डिस्प्लेला आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. पाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसायाला प्रारंभ आणि सुवर्ण खरेदी इत्यादी बऱ्याच गोष्टी केल्या जातात. त्यासाठी मी हा खास व्हिडिओ करते पारंपरिक दागिन्यांचा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर माधवी आहे. माधवी, आमच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
चला तर आता मी पण एक्साइटेड आहे, आपण पाहूया दागिने खूप छान आहेत आणि पारंपरिक दागिना म्हटलं तर सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर मला तुम्ही किमती साईज आणि आजचा जो रेट आहे तोही सांगा आणि किती वजनामध्ये तेही सांगा.
आपल्याकडे सर्व प्रकारचे पारंपरिक दागिने मिळतात.
हा,
आता पाडव्यासाठी नवीनच म्हणजे पाडवा येणार आहे, तर पाडव्यासाठी आपण जनरली कसं असतं की पारंपरिक दागिने हे जास्त वापरले जातात आणि आपल्याकडे सगळ्या प्रकारचे पारंपरिक दागिने कस्टमाइजही करून मिळतात.
जास्त वापरले जातात.
आता जसं ही मोहनमाळ आहे. जनरली मोहनमाळ 2 पदरी, 1 पदरी, मोहनमाळ विथ पेंडंट असे सगळ्या प्रकारामध्ये येते. मोहनमाळ हा आपला एक पारंपरिक दागिना आहे. छान असे मण्यांची माळ 2 पदरीमध्ये येते.
हा.
हा मोहिनी हार आहे. मोहिनी हार हा 2 पदर, 3 पदर, 4 पदर असा करून त्याला एक पेंडंट जॉईन केलेलं असतं. त्याचं साधारण वेट रेंज ही 25 ग्रामच्या पुढे येते. 25 ते 35 ग्राम मध्ये तो तुम्हाला सहज अवेलेबल होतो.
अच्छा, सहज अवेलेबल.
लाईट वेट मध्ये हेवी लुक देतो.
याचं पण मला वजन सांगा मोहन माळेचं.
मोहनमाळ आपल्याकडे कसं आहे की मोहनमाळ आता ही 2 पदरी आहे, 3 तोळ्यामध्ये आहे. फक्त 30 ग्राम मध्ये ती सहज येते आणि घातल्यानंतरही अशी छान भरीव दिसते ती.
अच्छा, म्हणजे अच्छा. आता आपण हा व्हिडिओ गुढीपाडव्याच्या आधी करतोय. आजचा जो रेट आहे तो काय आहे सोन्याचा?
आजचा 22 कॅरेटचा रेट आहे 81,140.
अच्छा, ठीक.
हा आपला बकुळी हार आहे. बकुळी हारामध्ये थोडासा ब्रोच करून आपण 2 पदरी नेकलेस केलेला आहे.
हा.
याच्यामध्ये 2 पदर, 3 पदर, सिंगल पदर असेही अवेलेबल होतात. आता हा 2 पदर आहे, तो साधारण 25 ग्राम मध्ये तुम्हाला उपलब्ध आहे.
अच्छा.
हा व्हर्टिकल माळ नेकलेस म्हणतात.
थोडे वर्टिकल सुंदर, हा व्हर्टिकल मणी असे फॅन्सी थोडेसे मणी असतात आणि त्याला थोडं ट्रेडिशनल लुक असतो.
छान आहे पण ह्याचा सर.
तो 3 पदरी, 4 पदरी, 2 पदरी असा अवेलेबल होतो. हा आपल्या जे पारंपरिक साड्या असतात जसं पैठणी वगैरे त्यावरही खूप सुरेख दिसतो.
वा,
ह्याची मिनिमम रेंज आता तो 4 पदर आहे तर हा 4 तोळ्यामध्ये आहे. 2.5 तोळ्यापासून आपल्याकडे ते 2 पदरांपासून उपलब्ध आहे.
उपलब्ध.
आपला पारंपरिक लक्ष्मी हार जो असतो त्या लक्ष्मी हाराला पेंडंट करून तो लक्ष्मी हार कस्टमाइज केलेला आहे. हा अतिशय सुंदर दागिना आहे, ट्रेडिशनल आहे, पूर्वीपासून सगळे लोक वापरतात आणि आतापर्यंत तो आहे. हा लक्ष्मी हार 18 ग्राम मध्ये अवेलेबल आहे. ते साधारण 15 ते 20 ग्राम मध्ये हे सहज उपलब्ध होऊन जातं.
सहज.
आता हा मोहनमाळेचा अजून एक प्रकार आहे, पेंडंट विथ पेंडंट मोहनमाळ. हा, तर 3 पदरी आहे.
3 पदरी आहे त्यामुळे भरीव वाटते ती.
येस, यामध्ये 2 पदर विथ पेंडंटही येतं आणि 3 पदरही येतं. हा अतिशय सुंदर दिसतो. कुठल्याही म्हणजे तुम्ही काठ्या पदराच्या साड्या आहेत, ट्रेडिशनल कांजीवरम वगैरे, त्यावरती खूप सुरेख दिसतं.
चेकच्या साड्या पहिल्या यायच्या माहिती, खूप खूप छान दिसेल, खूप छान दिसेल.
हो हो हो, अगदी अगदी खूप छान. म्हणजे तुम्ही टेम्पल बॉर्डरच्या किंवा अशा छान सिंगल काठाच्या खणाची साडी त्यावरती उठून साडी, येस, तर खूप सुरेख दिसतं.
हा, खणाची जरी असेल, आता आपण दागिना बोलत आपण चालूच झालो. ओके.
याचं वजन फक्त म्हणजे 6 तोळ्यात ते उपलब्ध आहे.
हा,
साधारण 60 ग्राम ह्याचं वजन भरतं आणि 45 ते 60 ग्राम मध्ये 2 पदर आणि 3 पदर असं तुम्हाला विथ पेंडंट उपलब्ध होतं.
मिळून जाईल. खूप छान आहे ह्यांचं डिझाईन पण छान आहे.
यावरती येस, अगदी यावरती पेंडंट प्रमाणे तुम्हाला कानातलेही उपलब्ध होऊन जातात. हा आपला पारंपरिक चकला हार आहे.
चक्रहार
हा 2 तोळ्यामध्ये सिंगल पदर तुम्हाला 20 ग्राम मध्ये अवेलेबल होतो.
छान वाटतोय.
सुंदर आहे सिंगल पदर. यामध्ये तुम्ही कस्टमाइज करून 2, 3 असे तुमचे पदर वाढवू शकता.
वाढू.
हा पोहे हार आहे, सिंगल पदर पोहे हार. हा सिंगल पदर तुम्ही जेव्हा गळ्याबरोबरच छोटा नेकलेस किंवा मोठं मंगळसूत्र एका छोटा मोठा समारंभाला जेव्हा तुम्ही जाणार त्यावेळेला तुम्ही सिंगल पदरही घालू शकता.
हा, घालू शकतो.
हा, त्यानंतर तो आता सिंगल पदर फक्त तुम्हाला 20 ग्राम मध्ये अवेलेबल आहे.
हा,
दिसायला खूप सुबक दिसतो, अगदी पारंपरिक आपला जो ठोस दागिना आहे.
पारंपरिक
ही पोवळ्याची माळ आहे.
पोवळ्याची माळ. बरेच जण हल्ली ही माळ अशी घालतातच.
अतिशय सुंदर दिसते, अतिशय सुंदर.
सुंदर.
म्हणजे मिड लेंथला जो दागिना असतो एखादा की जेव्हा आपलं मधलं अंतर आपल्याला क्लेरिफाय करायचं असतं दोन दागिन्यांमधलं, तर त्यावेळेला हे अतिशय सुंदर दिसतं आणि सगळ्या अंगाच्या साड्यांवरती पोवळं उठून दिसतं.
हा हा, हो,
हे पोवळ्याची माळ आपण साधारणतः आपल्याकडे जी आहे ती 26 ग्राम मध्ये आहे. ती 25 ते 30 ग्रामच्या दरम्यान तुम्हाला यात तुम्हाला कस्टमाइज करूनही मिळेल.
26 ग्राम मध्ये मिळून जाईल.
अच्छा, हे एक पाहूया आपण.
ही एक आहे, हा ट्रेडिशनलच आहे. जसा आवळा, हा आता ह्याचा जो शेप आहे, आकार आहे तो आवळ्यासारखा आहे म्हणून मग ती आवळा मणीमाळ आहे.
आवळा. हा, आवळ्यासारखा आहे. हा.
पण खूप सुरेख दिसते, आपल्या सर्व दागिन्यांबरोबर ती छान दिसते.
कोणाला जर ठुशी नको हवी असेल तर त्यासाठी एक सिंगल छान वाटेल.
हा हो हो, हा लाखेवरचा आहे, खूप वजनही नाही त्याचं, दिसायला खूप छान असं घसघशीत दिसतं आणि फक्त लाईट वेट आहे.
हो, एकदम लाईट वेट आहे.
14 ग्राम मध्ये फक्त ती तुम्हाला उपलब्ध आहे, पण त्याचा लुक तुम्ही बघितलात तर आज 50-60 ग्राम सारखं दिसतं.
हो, छान वाटतोय हा. आणि हल्लीच्या यंग जनरेशनला खरंच आवडेल हा, एवढा छान आहे.
हो, आणि काही दागिने जे आपले आहेत पारंपरिक ते अगदी एव्हरग्रीन आहेत, म्हणतात ना की त्यांचा काळ कधी संपत नाही.
हो. नाही.
तर आत्ताही लग्नांमध्ये मोहनमाळ किंवा जसे झुमके आहेत, आता वज्रटीक आहे, ह्या सगळे दागिने आवर्जून वापरले जातात.
वापरले जातात आणि त्याने लुकही छान येतो.
हो हो हो. सूर्यहार आहे, सूर्याप्रमाणे त्याचा लुक दिसतं, त्याच्या किरणांप्रमाणे त्याला त्या आकार दिलेला आहे, म्हणून तो सूर्यहार हा साधारण 60 ग्राम मध्ये अवेलेबल होतो. 55 ते 60 ग्राम मध्ये सहज अवेलेबल होऊन जातो.
60 ग्राम मध्ये सहज अवेलेबल होईल.
ही वज्रटीक आहे. वज्रटीक तर सगळ्यांनाच ज्ञात आहे, हो सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांनाच आवडते. हो.
खूप छान दिसते आपल्या पारंपरिक सगळ्या पैठणी वगैरे सगळ्यांवरती ती खूप उठून दिसते.
हो, खूप छान वाटते. आणि ह्याच्यामध्ये ती डिझाईन जी आहे ना पट्टीवर खूप छान आहे.
हो हो अगदी. आणि याप्रमाणे तुम्हाला झुमकेही अवेलेबल असतात या पट्टी आणि त्या बॉल्स प्रमाणे आपण ते झुमके तुम्हाला अवेलेबल करून देतो.
हो. हा.
हे आपल्या आता ज्या पारंपरिक ठुशी असतात लाईट वेट मध्ये सहज, हा आता पाडवा म्हटलं तर लाईट वेट पासून पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
ठुशी आहे. हा.
तर कोणाला साधी ठुशी घ्यायची असेल किंवा काय आहे तर ठुशीमध्ये आपल्याकडे अगणित प्रकार आहेत. म्हणजे फक्त नॉर्मल ठुशीपासून ही बघा ही पेंडंट ठुशी आहे, याच्यामध्ये मोराचं पेंडंट आहे, याला सिमिलर इयरिंग्स पण तुम्हाला त्या पेंडंट प्रमाणे अवेलेबल होतात.
ठीक आहे.
आणि ठुशी खूप म्हणजे छान आहे, असं नेकलेस प्रमाणे लुक देते ती.
छान आहे.
आणि वजन म्हटलं तर ठुशीचं 3.5 ग्राम पासून, आता बघा याचा लुक तुम्ही बघितलं तर हेवी लुक आहे, गळ्यात घातल्यावरती तो असं वाटतो की एखादा भारदस्त दागिना घातला, पण तो हार्डली 15 ग्राम मध्ये उपलब्ध आहे.
हा. 15 ग्राम मध्ये. हा.
हो, फक्त 15 ग्राम मध्ये आहे.
वा, छान आहे.
त्यानंतर ही एक बेलपान टिक म्हणून हा दागिना आहे.
बेलाची डिझाईन आहे.
बेलाची जी पानं असतात त्या पानांप्रमाणे त्याची डिझाईन केलेली आहे.
हा.
ओके, आपला ट्रेडिशनल पेंडंट त्याच्यामध्ये अटॅच केलेला आहे आणि फक्त तुम्हाला एक 28-30 ग्राम मध्ये हे उपलब्ध होतं.
उपलब्ध.
हा पारंपरिक आहे, गादीवर बसवलेला.
हो, पाटी आपण पाहतोय, गादी आहे ही. या गादीवर छान हा असा बनवलेला हा हार आहे.
खूप सुंदर आहे आपण.
जोंधळा मण्यांची सरी आहे बघा, सुरेख आहेत जोंधळे मणी, बारीक बारीक जोंधळे मणी प्लेन असे आणि त्यांची सर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आजही 4-5 पदरी सर असते, त्यामध्ये एक छोटासा मध्ये मणी अरेंज करून खूप सुंदर मुहूर्त मणीसारखा मणी आहे तो.
मणी मूर्त मणी सारखा तो मणी.
हा मण्याचा आकार त्या जोंधळ्या मण्यांच्या माळेला साजेसा ठेवलेला आहे मध्ये, की तो उठून दिसेल आणि अतिशय ते छान दिसतं. साधारण 5.5 ग्राम मध्ये ही अवेलेबल आहे, फक्त 5.5 ग्राम मध्ये आहे.
ही ना, वा छान वाटते ही पण.
हो, कोल्हापुरी साज म्हणजे आपला अस्सल मराठमोळा दागिना.
दागिना.
ओके, म्हणजे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतात, तर त्या स्वप्नात इतके दागिने असतात की हे आपल्याकडे असावं, तसा हा कोल्हापुरी साज आहे.
कोल्हापुरी साज आहे.
अतिशय सुबक, म्हणजे त्याच्यामध्ये लाखेवरही येतो आणि हा पूर्ण सोन्यातला कोल्हापुरी साज आहे.
हा,
त्याच्यावरती बघा सगळ्या टिकल्या ज्या आहेत बारीक बारीक असं सुबक काम केलेलं आहे.
सुबक काम
हो, अतिशय सुरेख असा दिसणारा प्रत्येक साडीवर हा.
साडीवर आहे.
हा, म्हणजे काही दागिन्यांना लिमिटेशन्स राहतात, पण हे काही दागिने जे पारंपरिक आहेत त्यांना कुठल्याही याचं लिमिटेशन राहत नाही.
पारंपरिक
असं सुंदर आहे, सर्वांना तो असा उठून दिसतो.
सुंदर आहे.
पारंपरिक पेंडंट आहेत त्याला आणि छान त्याचं पूर्ण जे
तो एव्हरग्रीन बोलतो ना आपण दागिना आहे.
एव्हरग्रीन दागिना आहे. अगदी अगदी,
आणि ह्याच्यावर आपण कुडी घेऊ शकतो आणि असे
हो अगदी. तुम्हाला ह्याच्यावरती कस्टमाइज दागिने, ज्यांना लॉंग आवडत नाहीत त्यांना पेंडंट प्रमाणे मग आपण स्टड पॅटर्न मध्ये किंवा कुडी सारखे दिसणारे छोटेसे हँगिंग असलेलं, हा, आणि त्याला साजेसं असं.
छोटस. हा, कारण माझं म्हणजे मी माझं मत असं असतं की कुडी ह्याच्यावर खूप छान दिसते.
हो अतिशय. आता काही जणांना त्याच्यात झुमके आवडतात, तर मग त्याला पेंडंटला साजेसं त्याचं वरचं टॉप्स करून खाली झुमका केलेला आहे.
अतिशय. झुमके वाटतात तसं.
आणि त्यामध्ये मग तुम्ही पाहिलं बघा बारीक बारीक स्टोनचं काम पण छान केलेलं आहे.
हो.
ट्रेडिशनल रंग खड्यांचे वापरलेले आहेत जे मूळ रंगात आहेत तसे.
वापरले गेलेले.
ओके, त्याच प्रकारे हा एक गौरी हार आहे. छान लेअरचा बारीक मण्यांची अरेंजमेंट करून केलेला नेकलेस आहे. अतिशय सुंदर बघा ब्रोच रेखीव काम आहे त्याच्यामध्ये आणि त्याला मॅचिंग असे टॉप्स पण आहेत.
कानातील छान आहे त्याचे टॉप्स पण.
अतिशय सुंदर आणि बारीक मणी असल्यामुळे त्याचा लुक खूप छान दिसतो.
नाही, छान दिसतोय. आपण वरून पाहतोय, डिझाईन ही छान आहे त्याची. इथून खूप सुंदर आहे, रेखीव वाटतोय हा.
अगदी रेखीव आहे. त्याचं काम पण बघा तुम्ही.
मला तुम्ही ह्याचं वजन सांगा.
याचं वजन मॅडम फक्त 50 ग्राम मध्ये आहे तो with earrings.
50 with earrings.
With earrings.
आणि आपण हा कोल्हापुरी साज पाहिला तो?
आणि कोल्हापुरी साज मध्ये तुम्हाला कसं आहे की लाईट वेट मध्ये मिड लेंथचे असे जे शॉर्ट असतात तर ते तुम्हाला साधारणतः 30 ग्राम पासून अवेलेबल होतात. ओके, त्यानंतर हा आता जो आहे आपला तो 66 67 ग्राम मध्ये आहे.
हा, 67 ग्राम.
छान आहेत दोन्ही हार. अजून आपण बघूया, व्हिडिओ स्किप नका करू. अजून थोडेफार दागिने ते आपल्याला दाखवणार आहे, खास पारंपरिक आपले दागिने.
आपला आहे चंदनहाराचा प्रकार आहे,
हा,
अतिशय सुरेख आहे. गळ्यात घातल्यानंतर त्याचं लुक खूप छान दिसतं. हाय पॉलिश केलेलं आहे काही गोष्टींना. हे कास्टिंग मध्ये हे वेगळा प्रकार आहे. यामध्ये साधारण तुम्हाला 15 ग्राम पासून पुढे वेगवेगळ्या रेंज मध्ये येतात. चंदनहारामध्ये मग तुम्हाला 20 ग्राम पासून पुढे शॉर्ट, लॉंग असे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात.
पुढे
हे गळ्यात घातल्यानंतर अतिशय सुंदर असं दिसतं.
सुंदर दिसतात.
हा आता मोतीचूर गुलाबहार म्हणून आहे. हाही खूप सुरेख असा दिसतो.
हा,
लेअरचाच आहे. घातल्यानंतर त्यालाही ट्रेडिशनल हा खूप सुरेख आहे.
सुरेख आहे डिझाईन.
जो राणी हार हा प्रकार होता त्यालाच थोडेसे बॉल्स ऍड करून हा नेकलेस केलेला आहे.
आणि बॉल्स.
तो खूप छान दिसतो गळ्यात घातल्यावर.
आणि ह्याचा वेट किती आहे?
हा वेट आहे ना ते साधारण 40 ग्राम पासून अवेलेबल होऊन जातो, 35 ते 40 ग्राम पासून.
याच्यात जर आपल्याला सर कमी करायचे असेल तर तसंही होऊन.
याच्यामध्ये हो अगदी 2 पदर 3 पदर अवेलेबल होतात. त्याच्यातला 2 पदरी अगदी बारीक नेकलेस आहे.
हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला एक 25 ग्राम पासून अवेलेबल होऊन जातो.
अवेलेबल होते. अच्छा.
कोईमतुरी नेकलेस आहे.
हा
आपली पारंपरिक म्हणजे कोयरी असते तर ती कोयरी हारासारखा नेकलेस आहे तो.
हा, खूप सुंदर आहे, छान वाटते ना, एक सिम्पल.
हो, अतिशय सुंदर सिंपल हा.
हा, त्याचे कानातले पण एवढे छान आहेत ना, खूप सुंदर आहे.
आणि हा फक्त तुम्हाला एक 38 to 40 grams मध्ये अवेलेबल होऊन जाईल.
हो, छान आहे, खरंच खूप छान आहे. आणि वेट काय आहे याचं?
38 to 40 grams मध्ये अवेलेबल होऊन जातो.
38 टू कोण म्हणजे बोलतात लगेच कोणालाही पसंत पडेल असं.
ट्रेडिशनल पुतळी हार आहे.
पुतळी हार.
हा, याचं काम अतिशय सुबक केलेलं आहे. हे बघ,
खूप छान आहे,
खूपच छान. हा भरीव भरीव आहे. हा तुम्ही हातात घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा फील कळेल की अति हो गळ्यात घातल्यावरती अगदी तो फ्लेक्झिबल आहे.
भरीव आहे,
गळ्याच्या नेक प्रमाणे तो भरतो. तुम्ही असं ट्राय केलात तरी तुम्हाला कळेल.
छान वाटतं.
साधारण 70 एक ग्राम मध्ये अवेलेबल होतो, 70 ते 75 ग्राम मध्ये.
त्याचे कानातले खूप छान आहेत.
खूप सुंदर आहेत कानातले. तुम्ही जनरल फंक्शनला इथे वापरले तर छान दिसतात.
वापरले.
हा व्हर्टिकल जे मणी असतात त्यांचे जे नेकलेस त्या वापरून नेकलेस केलेले आहेत.
हा.
फॅन्सी नेकलेस आहे पण गळ्यात घातल्यानंतर यामध्येही तुम्हाला 15 ग्राम पासून लाईट वेटचे नेकलेस अवेलेबल होतात जे गळ्याबरोबरचे असतात. त्याच्यात हा लॉंग प्रकार आहे, पण हा तुम्ही जर घातला ना तर याची एक खासियत आहे की हा वेस्टर्न आउटफिटवर पण छान दिसतो.
छान दिसेल. अच्छा,
तसं त्याचं ते लुक आहे. आणि हा तुम्हाला आता ह्याच्यात 15 ग्राम पासून ते 40-45 ग्राम मध्ये सहज अवेलेबल होतो.
सहज अवेलेबल.
सगळे कास्टिंग नेकलेसच आहेत ते.
कास्टिंग नेकलेस आहे ते.
हो, लाईट वेट मध्ये.
हा.
हा कलकत्ती नेकलेसचा एक प्रकार आहे. हे गळ्यात घातल्यानंतर खूप छान दिसतात. मध्ये लॉंग शॉर्ट सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत. जसे हे लॉंग आहेत, लॉंग आहेत.
वरती आहे ते सगळे लॉंग आहेत.
हा कास्टिंग मध्ये लॉंग नेकलेस आहे.
हा,
हे शॉर्ट आहे.
अच्छा, खूप छान. हा एक छान वाटतो लॉंग मध्ये.
हो.
याच्यावर आपल्याला कानातले मिळतील.
हो, यामध्ये तुम्हाला ब्रोच प्रमाणे कानातले कस्टमाइज याच्यात सुंदर.
कानातले मिळतील, कारण हे ब्रोच खूप छान
हे बघा, असं छान पाकळ्यांचं फुल केलेलं आहे.
फुल केलेलं आहे.
तुम्हाला तशी कुडी पाहिजे तर तीही अवेलेबल होऊन जाईल. जर तुम्हाला हँगिंग असा टॉप हवा आहे तर तसाही अवेलेबल होऊन जाईल.
काय वजन असेल याचं?
हे फक्त 35 ग्राम मध्ये आहे.
35 ग्राम मध्ये. वा. तर या प्रभादेवीमध्ये असलेल्या दालनमध्ये आपण बरेच दागिने पाहिले. स्पेशली पारंपरिक दागिने मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला नक्कीच आवडले असेल. आणि माझ्या पाठीही बरेच असे हार आहे जे शॉर्ट मध्ये, लॉंग मध्ये असे तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षातही घेऊ शकता. मला मी प्रत्येक हाराचं वजनही सांगितलं व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. यापैकी तुम्हाला कुठला हार आवडला ऍटलीस्ट मला कमेंट करून पण सांगा. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नाही करत, प्लीज करा. कारण असे सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.